नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डोंबिवली येथे डॉक्टर वंदना धाकतोडे आणि डॉक्टर शरद धाकतोडे यांच्या संयुक्त विद्यमाने 9 जून ते 15 जून कालावधीत राष्ट्रीय शल्यचिकित्सक सप्ताह आणि 15 जून रोजी राष्ट्रीय शल्यचिकित्सक दिन साजरा करण्याचा संकल्प. 2600 वर्षापूर्वी भारतीय शस्त्रक्रियेचे जनक सुश्रुत आणि सुश्रुत संहिता आणि उपकरणे यासारख्या ग्रंथांमध्ये अग्रणी योगदान दिलं. तेव्हापासून भारताने चरक, वाग्भट्ट, जीविका, अग्निवेश, डॉक्टर बी.सी. रॉय, डॉक्टर मुथुलक्ष्मी रेड्डी भारताच्या पहिल्या महिला शल्यचिकित्सक आणि कर्नल कृष्णन गोपीनाथ पंडालाई असे अनेक प्रख्यात शल्यचिकित्सक निर्माण केलेत. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ओम हॉस्पिटल डोंबिवली पूर्वेतील डॉक्टर वंदना धाकतोडे MBBS MS lady general surgeon 9 यांनी जून ते 15 जून कालावधीत राष्ट्रीय शल्यचिकित्सक सप्ताह आणि 15 जून रोजी राष्ट्रीय शल्यचिकित्सक दिन साजरा करण्याचा संकल्प करून प्रसंगी मोफत तपासणी शिबिर, कर्मचारी आणि नातेवाईकांसाठी यकृत फायब्रोस्कॅन इत्यादी आजारांवर 10 जून रोजी आयोजित करण्यात आला होता. शिवाय 14 जून रोजी रुग्णांसाठी मोफत शस्त्रक्रिया तसेच दिनांक 11 व 13 जून रोजी रुग्ण आणि रुग्णांच्या नातेवाईकासाठी गर्भाशयाच्या ग्रीवेच्या कर्करोगाबद्दल जागरूकता आणि स्तनाच्या कर्करोगाबद्दल जागरूकता करण्याचा प्रयत्न असणार असून 12 जून रोजी फार्मा प्रतिनिधींसाठी सुद्धा या शिबिराचा लाभ घेता येणार आहे. शिवाय सामुदायिक जनजागृतीची कॅन्सरच्या गाठीवर पॉडकास्ट मुलाखत 9 जून रोजी डॉक्टर वंदना धाकतोडे यांची यूट्यूबवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. Bureau report, global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra 24 news. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर वंदना शरद धाकतोडे. मी एक सर्जन आहे. डोंबिवलीत मी गेले 30 वर्ष लेडी सर्जन म्हणून मला सगळे ओळखतात. तर हा आठवडा जूनचा 9 जून ते 15 जून आमचा नॅशनल म्हणजे राष्ट्रीय सर्जन्स वीक आहे. तर ह्या वीकमध्ये आम्ही सगळे सर्जन फुल आठवड्यामध्ये वेगवेगळे प्रोग्रॅम करतो कम्युनिटीसाठी, लोकांसाठी आणि स्वतःसाठी. स्वतःसाठी म्हणजे आम्ही सगळे सर्जन आपला स्वतःचं चेकअप करतो. तर हा आमचा ओम हॉस्पिटल आहे. तर इथे आम्ही पहिल्या दिवशी एक लिव्हर फायब्रोस्कॅन ठेवलं आमच्या सगळ्या स्टाफसाठी. त्यांच्या हे निशुल्क होता आणि त्यांच्या फॅमिली मेंबरना पण. दुसरा आम्ही प्रोग्रॅम ठरवला आहे, एक आम्ही शस्त्रक्रिया फ्री करणार आहे, शनिवारी ठेवली आहे. मग आम्हाला आता कॅन्सर अवेअरनेसचं आम्ही एज्युकेशन देतो आहे सगळे पेशंटना, सगळ्यांना समजवतो आहे की आता कॅन्सर आम्ही वॅक्सिनने कंट्रोल करू शकतो. तर लेडीजचा कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर म्हणजे गर्भाशयाचा कॅन्सर आता कंट्रोल होऊ शकतो. आणि जसा ब्रह्मोस मिसाईल इंडियामध्ये बनतो तसंच हा वॅक्सिन इंडियामध्ये बनतो आणि प्रत्येकाने आपल्या मुलींना हे दिलंच पाहिजे, कारण तुमची फॅमिली आहे, तुमच्या मुली आहे, तर हे 100% तुम्ही द्या कॅन्सरचा वॅक्सिन. त्याच्यानंतर आम्ही एक पॉडकास्ट केला आहे. पॉडकास्ट म्हणजे एक इंटरव्ह्यू होतो जिथे मी गाठीबद्दल माहिती दिली आहे आणि ह्या गाठीबद्दल माझा इंटरव्ह्यू ऐकून मी त्याच्यानंतर कितीतरी कॅन्सर डिटेक्ट केले आहे, कारण बरेच पेशंटना माहिती नव्हतं की आपल्याला न दुखणारी गाठ खूप प्रॉब्लेम देऊ शकते. त्याच्यात बरेच नॉर्मल गाठी पण होते, पण मला खूप हेवा वाटतो की मी लोकांपर्यंत पोचले आणि त्यांची ही लंप गाठविषयी त्यांना मी ट्रीटमेंट देऊ शकले आणि हे सर्जनसाठी एक खूप मोठी चांगली गोष्ट आहे. कारण सुश्रुता जे आमचे फादर ऑफ सर्जरी आहे त्यांनी 2600 वर्ष आधी हे शस्त्रक्रियाचं सुरुवात केली आणि सगळे इन्स्ट्रुमेंट केले आणि आता आम्ही या दशात 2025मध्ये शस्त्रक्रिया करून लोकांना हेल्दी बनवतो आणि आपल्या भारतांना हेल्दी बनवतो. म्हणून आम्ही हा वीकमध्ये असे निरनिराळे प्रोग्राम करणार आणि आम्हाला आशा आहे की सगळे पेशंट याच्यात सहभागी होणार. धन्यवाद.